शंकरनगरातील आनंदविहार परिसरात राहणारे विकास पुनीकर पुण्याला गेले असता अज्ञात चोरट्याने संधी साधून त्यांच्या घरात प्रवेश केलाय. चोरट्याने रक्कम तर लंपास केली, मात्र सोन्याचे आभूषण दुसरीकडे ठेवल्याने ते मात्र चोरी होताना राहिले. या घटनेत आता राजापेठ पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. शंकरनगर स्थित आनंदविहार कॉलनी परिसरात राहणारे 60 वर्षीय फिर्यादी विकास पुनीकर हे पुणेला गेले असता सायंकाळी दोन अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या घरात प्रवेश केलाय. घरातील अलमारीतून 4500 रुपये रक्कम लंपास केली. घरातील अनेक सामान अस्ताव्यस्त केलेत. घरकाम करणाऱ्या महिलेने सकाळी घर उघडले असता हा प्रकार समोर आलाय. याचीच माहिती घरकाम करणाऱ्या महिलेने घरमालक फिर्यादी पुनीकर यांना दिली. त्याचवेळी राजापेठ पोलिसांना घटनेची माहिती दिल्याने पोलिसांनी पुनीकर यांच्या घराकडे धाव घेतली. घरातील अस्ताव्यस्त सामानांची पाहणी केली. या घटनेचा पंचनामा करण्यात आला. यावर पोलिसांनी विचारले असता विकास पुनीकर घरी आल्यानंतर किती ऐवज रक्कम चोरीला गेला हे स्पष्ट होणार आहे. या प्रकरणात राजापेठ पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. अज्ञात चोरट्याने घरातील 4500 रुपये चोरी केले, मात्र त्यांच्या दुसरीकडे ठेवलेल्या सोन्याच्या आभूषणकडे लक्ष न गेल्याने सोन्याचा आभूषण मात्र वाचला. या घटनेत आता राजापेठ पोलीस पुढील तपास करीत आहेत.